या काळ भैरवनाथाच्या पवित्र सभा मंडपामध्ये शिरूर तालुक्यातील एका महान नेतृत्वाच्या त्याच्या कर्तृत्वावर चर्चा करण्यासाठी आणि त्याचा कर्तृत्वाचा उप उहापोह करण्यासाठी आपण इथे एकत्र आलेलो आहोत. ते महान नेतृत्व म्हणजे विद्यमान आमदार आणि त्यांचं कर्तृत्व म्हणजे बंद पाडलेला घोडगंगा कारखाना, बंद पाडलेले अनेक संस्था आणि उभारी आलेले कार्यकर्ते वेठबिगारीस नेण्याचं ज्यांनी काम केलं, ज्यांनी निष्ठा त्यांच्या चरणी वाहिली, अशा निष्ठावान कार्यकर्त्यांचा कचरा करण्याचं काम ज्या नेतृत्वाने केलं त्यांच्यावर आपण चर्चा करण्यासाठी इथे एकत्र आलेलो आहोत. म्हणजे महानच नेतृत्व ना. माझ्या आधी रामभाऊंनी सांगितलं, पैलवानांनी, आता ते ना आम्ही मित्र आहे, संकट वेगळं होतं, पैलवान बाहेर आणि प्रसंग बाका होता. मला माहिती मिळाल्यानंतर ठीक आहे, मित्र म्हणून मी पैलवानांना म्हणणार होतो, पैलवान आता परत ते सभेत म्हणू नका, कारण हे मैत्रीतलं प्रेम असतं. शेवटी रामभाऊंवर आलेलं संकट काय, शशीभाऊंवर आलेलं संकट काय. परंतु घोडगंगा कारखाना बंद पाडला, सुधीर पाटलांनी सगळी माहिती सांगितली, त्यांना चालू करायचा का नाही करायचा हे पेक्षा त्यांना तालुक्यातले सज्जन आणि सुदृढ नागरिक हे प्रक्रिया बाहेर काढायचे हे नक्की. या सणसवाडीमध्ये जर त्याला पहिला रामराम कोणी घातला असेल तर या शिवाजीने घातला. त्याच्यामुळे आता शिवाजीला दोष द्यावा का शिवाजीरावचं कौतुक करावं, पण ही वस्तुस्थिती की शिवाजीराव सारखे सामान्य कार्यकर्ते होते त्यावेळेचे. ह्या मंडळींनी, नवनाथरावनी यांनी यांना उभं केलं हो. परंतु काय झालं, हे ज्यावेळेस टप्प्यावर पोहोचले, ज्यांनी उभं केलं त्यांना विसरले. आता पदं दिली, मागं पुढे चर्चा करतात, मोनिकाला सभापती केलं, नवनाथला म्हणजे नवनाथच्या मंडळीला केलं म्हणा, शिवाजीला हे केलं. काय आता यांनाच माहिती यांना पद दिल्यानंतर काय झाले आणि हे कसे पदाधिकारी झालेले आहेत, याचा फार उहापोह करणं माझ्या अर्थ नाही. परंतु एक लक्षात ठेवा, उद्याच्या पिढ्या जर राजकारणात आपल्याला कार्यरत ठेवायच्या असतील आणि सामान्य कुटुंबातली मुलं जर उद्या राजकारणात आणि समाजकारणात उभी करायची असतील तर ही लोक पहिली राजकारणातून बाजूला गेले पाहिजे. सुधीर पाटील म्हणले सहा हजार वाळून उभी राहिल्या, सहा हजार राहू द्या. राव कैलासवासी रावसाहेब दादांनंतर चिरंजीव ऋषीराज पवार यांची ताबडतोब नोंदही झाली आणि ताबडतोब त्या कारखान्याच्या चालू कारखान्याचे चेअरमन होऊन आज ते बंद पडलेल्या कारखान्याचे विद्यमान चेअरमन बी राहिलेले. एवढे कार्यक्षम आहेत ते, काय साधे कार्यक्षम आहेत, परंतु सामान्य माणसांना न्याय देण्याची भूमिका राजू त्यांच्याकडे नसते. तुम्ही आमच्या रवी बापूंनी, रवी बापू इतकी सेवा तर मी होतो कुणीच नसेल केली नाही, पण एक रामभाऊ पहिलवान एक गंमत होती, म्हणजे आमदार कुठे असू द्या, फोन लावणार, रवी कुठे, रवी बापू झोपेत आहे, जेवतोय, काय त्याची फॅमिली अडचण आहे, काय कुठे, काय घेणं देणं नाही. तू आता असं कर, तू ये कलेक्टर ऑफिसला, रवी बापूकडे गाडी आहे नाही आहे, बरोबर ना रवी बापू? रवी बापू का गाडी नसली तर वेळ आल्या रवी बापूंनी गाडी देऊ, काय टमटम फिमटम कशाने का होईना कलेक्टर ऑफिसला पोहोचायचं. काम काहीच नसायचं, तिथे गेला का पहिला रवी तो सचिन पलांडे ना असा असा वागला, त्याला घोडा लावला पाहिजे, बरोबर आहे का नाही? आई शपथ खोटं बोलत नाही, ही वस्तुस्थिती. रवी कारखान्यावर, रवी बापूंनी कारखान्यावर जायचं, पाच पंचवीस काय कागद बिगद गोळा करून द्यायची, रवीने रवी बापूंनी ते करायची. रवी त्या शशी भाऊ आहे ना त्या दिवशी ते आपल्या विरोधात काम करणाऱ्या माणसांना घेऊन आलाय, त्याचा राजीनामा घेऊन टाका. म्हणजे घोडा लावणे ही एकमेव प्रक्रिया पाच खरं आहे. आणि रवी बापूंनी इतकं मी मला विशेष मी त्यांना म्हणायचो, तुम्ही काही असं काय करताय, त्यांनी कधी कुटुंबाला महत्व दिलं नाही रवी बापूंनी. हे वास्तव आहे. कुटुंबाचं कुठले काम काही असो, रवी बापूंना फोन आला ना रवी बापूंनी, आणि मला वाटत नाही रवी बापू म्हणले माझं गाडी आहे नाही आहे, ते त्यांच्या पद्धतीने त्या अशोक बापूंपर्यंत पोहोचायचेच. आज रवी बापू समजा त्यांच्या तत्वाप्रमाणे त्यांच्यातून बाजूला झाले असते, कोणालाही ज्याला त्या माणसाला तत्व आहेतच ना. आज रवी बापू त्यांना वाईट झाला. शशिकांत दसगुडेंनी पाचरणे साहेबांच्या विरोधात राहू, एक तर माझ्या मनाला पटत नसतानाही आम्ही साहेबांच्या विरोधात राहू यांना तिथं मदत केली. पण आज तुमची तत्व आम्हाला नाही पटले, आम्ही वाईट झालो. मी तर सांगतो ना, म्हणजे पाचरणे साहेबांचं यांची जर तुलना केली आमदारकीची, तर पाचरणे साहेबांचं माझे कायमच खटके उडायचे पंचक्रोशीच्या राजकारणात. पण असले साहेबांकडून कधी रागराग, खुन्नस काढणं, दुश्मनी काढणं हे प्रकार त्यांच्याकडून कधी होत नव्हते. कावळे साहेबांकडून नाही झाले, बापूसाहेब थिटेंकडून नाही झाले. आता हे रोज गावाला कुठंतरी काय मुक्काम काय कार्यक्रम चाललाय बा, आता मी आताच वाचतो फेसबुक. हा हा आमदार आपल्या गावी मुक्कामी. आता हे मुक्काम कसे करत असतील रवी बापू?
प्रत्येक गावात एक पंटर आहे, तो सगळी तयारी करणार. मग हे काय करणार, एखादा माणूस काम सांगणार यांना, मग याच्या अधिकाऱ्याला फोन लावणार, असा माईक धरणार, ते फोन लावलेला बघा तुम्ही कुठं तरी तुम्हाला ते व्हिडिओ पण येईल, लगेच त्याच्यावर लावणार, नाही ते आता येईल. परत त्या गावातला पंटर आहे ना, त्यांना सगळी माहिती देणार, आबासाहेब काय वागतायत, नवनाथ काय वागतोय, दादा पाटील काय वागतायत. मग संध्याकाळी झोपताना कॅल्क्युलेशन सुरू होणार, आबावर कोणाला सोडायचा, पहिल्यांदा कोणाला सोडायचा. मग आबावर सोडणाऱ्या माणसाच्या घरी सकाळी चहा नाश्त्याला जाणार, त्या माणसाला मोठ्यापणात येणार आणि त्याला हळूच सांगणार आबाला सोडू नको. म्हणजे ज्या गावात ते मुक्काम करतील ना ते गाव दोन ठिकाणी करून गेल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे ज्या गावामध्ये ते मुक्कामाला येणार आहेत, उद्या हो शिवाजीराजे सणसवाडीत बी येणार आहे, बराच खेळ केलाय सणसवाडीचा त्यांनी. आता जरा सावरा, लोक समजून सांगा, यांचं फारसं ऐकू नका. आज दादा पाटील फराटे, रवी बाप्पू आहे, सुधीर आहे, राहुल पाचरणे आहेत, आमचे पैलवान आहेत. मी नाही पदयात्रेत मला जरा पायाचा त्रास आहे, चालू शकत, परंतु ही मंडळी खरं तर दादा पाटलाचं, सुधीर पाटलाचं आणि यांचं रवी बाप्पूचं कौतुक केलं पाहिजे. ही मंडळी तळमळीने वेळेत वेळ काढून त्यांनी आज स्वतःच्या प्रपंचातले दहा दिवस जनतेसाठी खर्च केलेले, अहोरात्र पळतायत. आमच्या आबासाहेब सोनवणे त्यांच्या पक्षांचे मेळावे चालले, त्यांना वरून प्रोटोकॉल असतो. भाजप म्हणजे राष्ट्रवादी नाही, राष्ट्रवादी म्हणजे आपल्या मनावाला तसा आपण चालवलेला पक्ष, पण भाजप म्हणजे वरून चालवले गेलेले अध्यक्ष, यांना वरून आदेश येतात. आमच्या रवी बापूंना आदेश आला, रवी बापूंचा आमचा फोन आला का आम्ही सांगतो बाप्पा आज जरा कामात आहे, आज नाही जमणार. अरे ऐका नाही आम्हाला आज काम आहे, बरं बघा बुवा. पण आबांना असा कार्यकर्ता म्हणणार मला काम आहे, आबा म्हणतात नाही सांगू का वरती, आबा त्या माणसाने हा वरून चालणारा पक्ष आहे. तसा त्यांचे आता मला वाटतं मेळावे चाललेत ना तुमचे, हा त्यातून मी आबासाहेब येते वेळेत वेळ काढून येतात. तिकडून प्रदीप दादांचाही आधार असतोच, माऊली गडकेंचाही असतो, सगळीच मंडळी शांताराम बाप्पू पासून सगळे येत आहेत. आज आमचे पैलवान रामभाऊ सासवडे संपूर्ण ग्रुपला घेऊन प्रत्येक या सगळ्या पदयात्रेत सहभागी होत आहेत. हे सगळं करत असताना या भैरवनाथाच्या मंदिरामध्ये दहापाच माणसांच्या जरी सणसवाडीतल्या असेल, परिसरातल्या असेल, मनात एक जागृती झाली, एक क्रांतीची ज्योत जागली की बुवा हे नेतृत्व उद्याच्या राजकारणामध्ये आणि उद्याच्या समाजकारणामध्ये तालुक्याच्या आणि जनतेच्या दृष्टीने योग्य नाही.
विनाकारण ते सोशल मीडियावर इकडे रस्ता केला तिकडे रस्ता केला, अरे काय त्याच्या आईला उपकार. ते दादा पाटील एक मिनिट का, ते कायम बघा रुबी हॉलमध्ये अमक्या अमक्या पेशंटला तीन लाखाची मदत, हे काय कायम असतं. आता मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, रुबी हॉलमध्ये जिल्ह्यातल्या प्रत्येक आमदारासाठी तीन लाख रुपये राखूनच ठेवलेले आहेत आणि खोटं बोलत नाही. तिथल्या ऍडमिनिस्ट्रेशनची माझा मित्र आहे, यांना म्हणा तीस लाख रुपये माफ करून दाखवा चला. मग मी तरी सांगतो की माझ्या मळ्यामधलं एक पेशंट होतं, जे पेशंट एक्सपायर झालं, त्याचे सोळा लाख रुपये बिल गुंतलं होतं. म्हणजे सोळा लाख रुपये बिल झालं, त्यांनी पैसे भरले, पेशंट गेलं. मी अजितदादा पवारांना, नामदार अजितदादा पवारांना त्याचं पत्र दिलं, तर पंधरा लाख आणि अठ्ठ्याऐंशी हजार रुपये रुबी हॉलनी घरी आणून दिले. ते झालं का? आता दादांनी कुठे टाकायचं व्हॉट्सअपला? हे आपलं काही त्याच्या खर्चातलं कोणाला काय पट्टी बांधताना. अहो आजचा संस्कारित सुसंस्कृत राजकारण करा. तुम्ही दुःखात एखाद्या भेटायला गेले त्याचं सुद्धा सोशल मीडियाला व्हायरल करताय. हा, अरे ही कोणती पद्धत? ही सुसंस्कृत राजकारणाची शंभर टक्के लक्षणं नाही. एखाद्याच्या आनंद उत्सवात सहभागी झालं तर त्याची जाहिरात करा. दुःखात उद्या तुम्ही एखाद्याला बळजबरीने खांदा देता आणि अमक्या अमक्याला खांदा लावताना माननीय नामदार काय हो सांगता येत नाही हो, पाय तिथपर्यंत. हा, पण अनेक जणांना खांदा लावायच्याच तयारीत येते. त्याच्यामुळं उद्याच्या राजकारणामध्ये विधानसभेला आता दादा पाटील आणि सुधीर भाऊ हे कारखान्याच्या दृष्टीने प्रयत्न करतायत, आपण त्यांच्या बरोबर आहोत. नाथाच्या साक्षीने मी शब्द देतो, शपथ घेतो, पण उद्याच्या विधानसभेला ह्या राजकीय नेतृत्वाला राजकीय खांदा लावायचा आहे आणि पलीकडे टाकलायच्या नदीच्या आड्यान पाड्यान कुठं तरी, एवढी विनंती करतो. माझे दोन शब्द थांबवतो.